नमस्कार सर्व पालकवर्ग व विद्यार्थ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांचे कसे दृढीकरण करणार आहोत व त्या त्या संख्यांचा सराव करून घेण्यासाठी कशा प्रकारच्या कृती करून घ्यायच्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांचे दृढीकरण करून घेण्यासाठी तसेच त्या संख्यांचे वाचन व लेखन करून घेण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या कृती करायच्या आहेत आणि त्या कृती करण्यासाठी आपल्याला ज्या वस्तूंची गरज लागणार आहे त्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्येच सापडणार आहेत. पालकांना काय करायचं आहे की त्यांच्या घरामध्ये व त्यांच्या परिसरामध्ये असणाऱ्या वस्तूंचा उपयोग करून या संख्यांचे दृढीकरण व सराव करून घ्यायचा आहे. उदाहरणार्थ आपल्या परिसरामध्ये आढळणार आहेत आपले दगड, पानं, काड्या, गोट्या, पेन व रांगोळी यासारख्या वस्तूंचा उपयोग करून आपण विद्यार्थ्यांमध्ये या संख्या वाचनाचा व लेखनाचा सराव करून घेणार आहोत. तसेच आपल्या घरामध्ये जुने कॅलेंडर असतात, त्या जुन्या कॅलेंडरवरती ज्या संख्या आहेत त्या संख्यांची कात्रणं कापून आपण विद्यार्थ्यांमध्ये शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांचा सराव करून घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्वात अगोदर विद्यार्थ्यांना जर संख्यांची ओळख नसेल, सर्वात प्रथम आपण शून्य ते नऊ या संख्यांचा सराव करून घेणार आहोत. जर विद्यार्थ्यांना संख्या माहिती नाहीयेत, त्यांना त्यांची ओळख नाहीयेत, तर मग त्या संख्या ओळखण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या कृती करून घ्यायच्या आहेत. मग आपण त्या कृती कशा प्रकारे करून घेणार आहोत, तर या ठिकाणी बघा. या ठिकाणी माझ्या वर्गातील विद्यार्थिनी आहे, तिच्यासोबत मी आता टाळ्या वाजवण्याचा सराव करून घेणार आहे. आता टाळ्या कशा वाजवायच्या व त्या संख्या कशा प्रकारे म्हणायच्या ते बघा. पालकांना काय करायचं आहे, आपल्या विद्यार्थ्याला आपल्या पाल्याला जवळ बोलून वेगवेगळ्या प्रकारच्या टाळ्या वाजवायच्या आहेत. आरोही, माझ्यासोबत तुला टाळ्या वाजवायच्या आहेत, त्या पण आपण वेगवेगळ्या प्रकारे वाजवायच्या आहेत आणि मोठ्याने तुला ती संख्या म्हणायची आहे. म्हण वन, म्हण
One,
two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. अशा प्रकारे शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्यांचा सराव या ठिकाणी आपण टाळ्यांद्वारे करून घेऊ शकतो. तसेच ही जी कॅलेंडर मधली कात्रणं आहेत या कात्रणांचा वापर करून आपण विद्यार्थ्यांकडून ही संख्या वाचून घेऊ शकतो किंवा तुम्ही काय करू शकता, पाटीवरती संख्या लिहू शकता. या ठिकाणी बघा, वेगवेगळ्या संख्या मी लिहिलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी वस्तू आहेत, या वस्तू मोजण्याचा सराव देखील तुम्ही विद्यार्थ्यांकडून करून घेऊ शकता. आता आरोही, या ठिकाणी मी जी संख्या लिहि वाचणार आहे ती माझ्या मागे तुला म्हणायची आहे. या पाटीवरती ज्या संख्या आहेत त्या संख्यांचं वाचन आपण विद्यार्थ्यांकडून करून घेणार आहोत. माझ्या मागे म्हण. One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
आता तू वाच बरं वन पासून नाईन पर्यंत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
अगदी बरोबर, व्हेरी गुड. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांकडून या संख्या वाचनाचा सराव करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर पालकांना काय करायचं आहे, पाटीवरती संख्या लिहायच्या आणि त्या संख्या विद्यार्थ्यांना म्हणायला लावायच्या. One,
One,
two,
two,
three,
three,
four,
four,
five,
five,
six,
six,
seven,
seven,
eight,
eight,
nine,
nine,
zero.
zero.
हे आहे झिरो. अशा प्रकारे पाटीवरती संख्या लिहून त्या संख्या वाचनाचा विद्यार्थ्यांकडून सराव करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर आपण वेगवेगळ्या कृतींमधून विद्यार्थ्यांना शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्यांचे वाचन करून घेतले व लेखन करून घेतले तर विद्यार्थ्यांना या स्तरामध्ये तो स्तर त्यांना प्राप्त करण्यासाठी मदत मिळेल आणि विद्यार्थी या स्तरामध्ये निपुण होतील. धन्यवाद.